जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राचं विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामधून आपल्या राज्याचा, महाराष्ट्र राज्याचा पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. तेव्हा या अर्थसंकल्पाचा जर विचार केला तर काय असेल? तिजोरीवर तर कल्याणकारी योजनांचा भार आलेला दिसतोय आणि अशा वेळी वाढती म वाढती महसुली तूट, राज्यावरचं वाढतं कर्ज, उद्योग क्षेत्रामध्ये येणं येत असलेली मंदी, सेवा क्षेत्रामध्ये येत असलेली मंदी आणि विकास कामाला लावलेली कात्री, यामुळं आपल्या महाराष्ट्र राज्याची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली आहे, अडचणीत आलेली आहे. तेव्हा या आव्हानांचा सामना सरकार कसं करणार हे आपल्याला उद्या दहा तारखेच्या अर्थसंकल्पामधून दिसणार आहे. तसं पाहिलं तर गेल्या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये महसुली जमा पाच लाख कोटीचं अपेक्षा होती किंवा अपेक्षित ग्राह्य धरलं होतं, ते महसुली जमा दोन हजार चोवीस पंचवीसच्या याच्यामध्ये केवळ चार लाख कोटीपर्यंत जाणार आहे. तेव्हा प्रत्यक्षात हीच तूट वीस टक्के आहे. अशा वेळी या कल्याणकारी योजना कशा राबवायच्या, त्यामध्ये महाराष्ट्र सरकारवर असलेला आठ लाख कोटी रुपयांचा बोजा आणि त्या बोजाच्या निव्वळ व्याजापोटी जाणारी साठ हजार कोटीची रक्कम खर्च होणार आहे. त्यामुळं हे सरकार उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये दहा मार्चला कशा पद्धतीनं अर्थसंकल्प सादर करतं याकडं सर्वसामान्य जनतेचं लक्ष लागून राहिलेलं आहे. हा अर्थसंकल्प ज्याप्रमाणे आपले लाडके उपमुख्यमंत्री, परमनंट उपमुख्यमंत्री, लाडके दादा अजितदादा पवार यांनी सांगितलं की हा अर्थसंकल्प शिस्तीचा असेल, राज्याला आर्थिक शिस्त लावण्यासाठीचा हा अर्थसंकल्प असेल, असेलही कदाचित, कारण त्यांनी बरेच अर्थसंकल्प मांडले आहेत. अर्थसंकल्प मांडण्याचा त्यांचा दांडगा अनुभव आहे. त्यामधून ते राज्याला आर्थिक शिस्त लावण्याचा अर्थसंकल्प येत्या दहा तारखेला मांडणार आहेत.
पण त्यापूर्वी निवडणुकीच्या तोंडावर मग अजितदादा पवार असतील, एकनाथभाई शिंदे असतील आणि देवेंद्र फडणवीस असतील, यांना शिस्त होती का? तुम्ही जो जाहीरनामा निवडणुकीत दिला तो कोण्या शिस्तीच्या आधारे दिला याचा विचार करायला हवा होता. त्यांनी निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये ज्या काही घोषणा केल्या त्या शिस्तप्रिय होत्या का? का त्यांना पुढे आपलं सरकार येणार नाही म्हणून काहीतरी धुळफेक करायची होती आणि ई व्ही एमच्या मदतीनं मग सरकार आलं तेव्हा आता तोंड घशी पडायची वेळ आली आहे का? पहिला मुद्दा, उद्याच्या अर्थसंकल्पामधून महाराष्ट्र राज्याचा अन्नदाता शेतकरी कर्जमुक्त होणार का? जे की तुम्ही आणि तुमचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि राज्याचे तिसऱ्यांदा होणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रत्येक भाषणातून सांगायचे की आम्ही शेतकऱ्यांना सरसगट कर्जमाफी देऊ आणि कर्जमुक्त शेतकरी करू आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, तेव्हा हे दिलेलं वचन हे महायुती सरकार पाळणार का? त्यानंतर आज कित्येक जिल्ह्यात अद्यापही अतिवृष्टीचं अनुदान असेल, विमा असेल, हा पोहोचलेला नाही आहे. तेवीस चोवीसचा सुद्धा विमा मिळालेला नाही आहे, चोवीस पंचवीसचा सुद्धा विमा मिळालेला नाही आहे. आणि याचं आश्वासन तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर दिलेलं आहे की एकही शेतकरी विम्यापासून वंचित राहणार नाही. त्या आश्वासनाचं काय? या अर्थसंकल्पामध्ये तरतूद होणार आहे का? लाडक्या बहिणीसाठी निवडणुकीच्या अगोदर जेव्हा जुलै ऑगस्टचा तीन हजार रुपयाचा हप्ता किंवा त्यानंतर जुलै ऑगस्ट सप्टेंबरचा तीन महिन्याचा हप्ता किंवा निवडणुका लागण्यापूर्वी एकदाच पुढच्या दोन हप्त्याचे पैसे, जे की कुठल्याच राज्यात, कुठल्याच देशात अथवा जगात जी प्रथा नाही, अगोदर काम नंतर दाम असं त्याचं <clears throat> प्रयोजन असतं. पण तुम्ही पुढचे पैसे अगोदर देऊन जी तुम्ही मतांची टक्केवारी वाढवली, ज्या महिलांना लालसेत पाडलं, स्वतःच्या खिशाला झळ न बसता जी राज्याच्या तिजोरीत खणखणाट केला आणि त्याच वेळी पंधराशे रुपये देताना तुम्ही एक आश्वासन दिलं की आम्ही निवडून आल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊ आणि महिलांना एकवीसशे रुपये देऊ.
<coughs> चला असो, झालं नसेल कदाचित, पण तुमच्या सरकारला तीन महिने झाले आणि येणाऱ्या अर्थसंकल्पापासून तरी तुम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार का नाही, ते वचन पाळणार का नाही, ते येत्या मार्चपासून तुम्हाला अदा करावे लागतील, याचंही भान असणं आवश्यक आहे. या मुद्द्यावर बोलताना तुमच्याच मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की जाहीरनामा हा पाच वर्षासाठी असतो, म्हणजे तुम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी दोन हजार एकोणतीसला करणार का, निवडणुका दोन महिने तोंडावर आल्या म्हणजे, किंवा लाडक्या बहिणीचा हप्ता दोन हजार एकोणतीसला निवडणुका तोंडावर आल्या म्हणजे एकवीसशे रुपये करणार का दोन तीन महिने आधी? दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करा. अन्नदाता शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखायची जबाबदारी तुमची आहे. शा आत्महत्या तुम्ही कशा रोखणार हे या अर्थसंकल्पातून दिसणार आहे. त्यामुळं सर्वसामान्य आणि सरसगट सर्व शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे. आणि ज्या लाडक्या भावांना तुम्ही सहा महिन्यासाठी मानधन देऊन प्रशिक्षण दिले त्यांना पुढे तुम्ही नोकरी देणार का नाही याचाही तुम्ही या अर्थसंकल्पामध्ये उल्लेख करायला हवा किंवा त्यांचं मानधन कायमस्वरूपी चालू ठेवायला पाहिजे. वयोवृद्धांना तुम्ही तीन हजाराची पेन्शन देणार होता, काय झालं त्याचं? या अर्थसंकल्पातून त्याची पूर्तता होणार का? शा व अशा असंख्य बाबी कडं सर्वसामान्य राज्यातल्या जनतेचं, नागरिकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तेव्हा येत्या दहा मार्च रोजी होणाऱ्या अर्थसंकल्पातून सर्वसामान्यांना काय मिळणार की तोंडाला पानं पुसली जाणार हे बघायचं आहे आणि ते येत्या दहा तारखेला कळलंच. तोपर्यंत इथेच थांबतो. पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. जय जिजाऊ, जय शिवराय.